नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलला तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्ही मला या यूट्यूब चॅनलला खूप छान प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि असाच प्रतिसाद सदैव मला देत राहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आणि माझ्या ज्या नवनवीन रेसिपी येतात तुम्ही त्या बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर आज आपल्या चॅनलवर आपण बनवणार आहोत मस्त असा आणि झटपट होणारा बटाट्याचा चिवडा किंवा बटाट्याचा एक पौष्टिक असा पदार्थ जो आपला साबुदाणा खिचडीला एक छान ऑप्शन असतं. हे बघा, मी बटाटे धुवून घेतले आहे आणि जे मोठे बटाटे आहे ते मी दोन तुकडे करून घेतले आहे. आता मी असं कुकरमध्ये उकडायला टाकणार आहे. हे बघा, थोडंसं पाणी टाकून मी कुकर लावून कुकर उकडू उकडू गॅसवर ठेवून साधारण पाच ते सात शिट्ट्या करणार किंवा मंद मीडियम आचेवरती मी दहा दहा मिनटं शिजवून घेणार. हे बघा, दहा मिनटं झाले आहे. आपले बटाटे कसे उकडले ते बघून घेऊ. अशी एक सुरी घ्यायची आणि तिने घेतली आणि तिने बटाटे उकडले कसे बघून घेऊ. हे बघा, आपल्याला खूप चिकट किंवा खूप जास्त फुटेपर्यंत बटाटे शिजवून घ्यायचे नाही आहे, तर असे फक्त हाताने फुटतील एवढे बटाटे शिजवून घ्यायचे. आता आपण ह्या बटाट्यांची साल काढून घेऊ. गरम गरमच साल काढून घेते. गरम चटका बसू शकतो, काळजी घ्यायची. हे बघा, अशी या प्रकारे मी बटाट्याची साल काढून घेतली. सगळ्या बटाट्यांची साल काढून घेते. सगळ्या बटाट्यांची साल काढून घेतली. आता आपल्याला फोडणीसाठी काय असे दा आपल्याला खूप बारीक कुस्करून घ्यायची नाही किंवा स्मॅशरने स्मॅश करायची नाही, फक्त हाताचं प्रेशर घेऊन देऊन याला क्रश करून घ्यायचं आहे. म्हणजे असे छान असे मस्त छोटे छोटे तुकडे बनतात. आता आपण याला फोडणी कशी लावणार, हे बघा, मीठ, हिरवी मिरची बारीक तुकडे करून आणि वाटीभर छोटी वाटीभर शेंगदाणे. आता आपण या कढईत तेल टाकणार आहोत. तेल गरम झालं की आपण यात शेंगदाणे शेंगदाणे छान साल निघेपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे मंद आचेवरती मंद आचेवरती तळण्यासाठी साधारण आपल्याला पाच मिनटं लागले. असे छान हलवून हलवून तळून घेतले. साल निघाली की आपण यात टाकणार आहोत मिरच्या. हे बघा, अजून साल निघाली नाही आहे. हे बघा, सा तडतडायला लागले शेंगदाणे. आता आपण मिरच्या घालूया. ह्या मिरच्या पण छान तळून घ्यायच्या आहे, म्हणजे याची जी चव आहे ही एकदम मस्त टेस्टी येईल आणि आपल्याला हे मस्त असं खाता येईल. हे बघा, हे फराळाला साबुदाणा खिचडीला खूप छान असं ऑप्शन होतं. ज्यांच्या पोटाला किंवा ज्यांना साबुदाणा खाल्ल्यानंतर त्रास होतो किंवा पोट दुखतं किंवा ॲसिडिटी होते त्यांना फक्त हा बटाट्याचा पदार्थ फक्त तीन चार वस्तू टाकून असं बनवू शकतो. शेंगदाणे, हिरवी मिरची, मीठ आणि तेल आणि त्याच बटाटे हे सगळं वापरून असा मस्त असा खरपूस खमंग असा पदार्थ तयार होतो. आणि तुम्ही कधी बनवला नसेल तर बनवून बघा. मी नेहमी बनवते आणि मला हा खूप आवडतो. म्हणजे मी साबुदाणा नाही खात खिचडी, त्याला एक ऑप्शन म्हणून तेव्हा मी जेव्हा खा खाते खूप सुंदर दिसतो. हे बघा, मिरच्या पण छान फ्राय झाल्या आहे, मिरच्यांचा रंग छान तळून फ्राय झाला आहे. आता मी आता अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं. मीठ छान मिक्स करून घ्यायचं. आता मीठ टाकून झालं आहे. आता आपण जे बटाटे असे कुस्करून घेतले आहे ते आता यात छान मिक्स करून घेणार आहोत. पण आपल्याला खूप असे बारीक होतील असं नाही करायचं, हळू हलक्या हाताने आपण याला हलवून घेणार आहोत. हे बघा, असं मस्त असं हलक्या हाताने याला हलवून घ्यायचं. बटाट्याचे अजून बारीक तुकडे होतील असं नाही करायचं. याप्रमाणे आपण हलवून घेतलं. जे जास्त मोठे होते ते थोडेसे मीडियम मी उलटणीने करून घेतले. याचा म्हणजे सुगंध पण खूप सुंदर येतोय आणि दिसायला पण हा पदार्थ खूप सुंदर दिसतो. तर मला जेव्हाही वाटतं वाटलं काहीतरी असं चटपटीत खायचं तेव्हा फक्त मी हे बनवते आणि त्यात चाट मसाला टाकते. हा पण छान खूप खूप मस्त असा फ्लेवर येतो चाट मसाला टाकल्यानंतर. पण आपण आज उपवासासाठी बनवतो आणि उपवासासाठी पण मी नेहमीच बनवते. तुम्ही पण या प्रकारे बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.